पन्हाळा शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्यासमोर अण्णा ब्रिगेड जिल्हाध्यक्ष यांनी तालुक्यातील महत्त्वपूर्ण विषय मांडले. यामध्ये प्रामुख्याने पोर्ले गावच्या पोलीस पाटील यांच्या प्रलंबित राजीनाम्याचा विषय अजूनही तडीस न लागल्याबद्दल त्यांनी लक्ष वेधले. तसेच पोर्ले गावातील डोंगराळ भागातील 12 बलुतेदारांची शेती पावसावर अवलंबून आहे.
आपण या विषयावर आपण बोलत गेलो. डोंगरात पाणी न्यायच्या संबंधित बरेच वेळा आपली चर्चा झाली, पण आत्तापर्यंत ते झालं नाही.
वारंवार पाठपुरावा करूनही इरिगेशनद्वारे अद्याप त्या भागात पाणी का पोहोचू शकत नाही, हा गंभीर प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मोरे यांनी मांडलेल्या प्रश्नांची गांभीर्याने दखल घेत आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. पोर्ले पोलीस पाटलांच्या प्रलंबित राजीनाम्याच्या विषयावर त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यामुळे हा प्रलंबित प्रश्न आता मार्गी लागणार आहे. तसेच डोंगराळ भागातील शेतीला पाणी पोहोचण्याबद्दल आमदार कोरे यांनी सकारात्मक आश्वासन दिले. त्यांनी सांगितले की या कामात आता कुठेही अडचण येणार नाही. सर्व कायदेशीर पूर्तता करून लवकरच मोटरीच्या सहाय्याने डोंगरात पाणी नेता येईल, जेणेकरून शेतकऱ्यांना 12ही महिने पीक घेता येईल, असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी अण्णा ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते श्री शशिकांत मोरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रकाश पाटील, शहाजी खुडे, गणा जाधव, राहुल पाटील, बाबा गवळी, महादेव चौगुले, बाजीराव घाटगे, युवराज कांबळे, अभिलाष पाटील, MM Patil, Tanaji Bhopale आदी मान्यवर उपस्थित होते.